माझं नाव सचिन देसले. मी हर्षलचा मोठा भाऊ आहे. हर्षल माझा काकांचा मुलगा, लहान भाऊ. अं, आमच्या परिवारात एकूण अ, चार भाऊ आणि त्यांचे आम्ही चार चिरंजीव आहेत. तर हर्षल तिसऱ्या काकांचा अ, चिरंजीव आहे. तर हर्षल हा मागच्या सहा महिन्यापासून रशियात एम बी बी एसच्या शिक्षणासाठी गेलेला होता. हर्षल हा प्रथम वर्षाला होता तिकडे आणि सगळं व्यवस्थित होतं. अचानक चार तारखेला अ, ही घटनाबद्दल आम्हाला कळालं. आधी हर्षल स्वतः घरी फोनवर बोलला. जवळपास सुमारे आठ सव्वा आठच्या दरम्यानमध्ये त्याच्या घरच्यांशी बोलणं झालं आणि तिकडून अ, सकाळी अ, घरच्यांना कळवण्यात आलं नऊ दहा नऊ ते दहा वाजेच्या दरम्यान की, म्हणजे एक वाजता कळवण्यात आलं, सॉरी, की न रात्री नऊ दहा वाजेच्या दरम्यानमध्ये हर्षल हा मिसिंग होता रशियात. तर अ, लगेच अ, ता तिकडे त्याला शोधण्याची जी प्रोसिजर आहे ती चालू झाली. मग अ, एक दीड घंट्यात परत आम्हाला कळवण्यात आलं की हर्षल याचं पार्थिव मिळालं आहे अ, नदीच्या किनारे. पण अ, या घटनेला जवळपास आता चार दिवस होण्यात आले. चार तारखेची ही घटना, तीन ते चार तारखेची ही घटना झालेली आहे. चार तारखेची संध्याकाळपर्यंत आम्हाला मीन्स बोलले होते की मिळालं आणि आता पुढची प्रोसिजर चालू आहे. जवळपास तीन चार दिवस झाले, पण आम्हाला तिकडून फक्त एवढंच कळवण्यात येतं आहे की येईल, लवकरच पाठवू, प्रोसिजर चालू आहे. पण ती प्रोसिजर आता कुठपर्यंत पोहोचली हे काही आम्हाला पूर्ण नीट व्यवस्थित अ, कळवण्यात नाही आलं त्यांच्याकडनं. हर्षलच्या घरातले मीन्स त्याचे पालक आणि लहान म्हणजे मोठी बहीण आहे त्याची, तर आम्ही त्यांच्या घरातली परिस्थिती खूप बिकट झाली सध्या. या काही कोणाला काय समजवायचं ते जरा परिस्थिती हाताच्या बाहेर गेलेल्यासारखी. तर महाराष्ट्र गव्हर्नमेंटला आणि अ, भारतातली गव्हर्नमेंटला व रशिया गव्हर्नमेंटला मी एकच विनंती करेल की लवकरात लवकर हर्षलला घरापर्यंत पोहोचवण्याचं काम त्यांनी करावं व एक एक कुटुंबाला ही खूप मोठी मदत होईल. आमच्याकडून खूप नम्र विनंती.